आपण त्यांच्या उष्ट्याचे खाणार आहे.
हा, आम्ही तुमच्या उष्ट्याचे खाणार आहे.
मग असं काय बोलतो?
अहो काहीतरी झालं महाराज, आम्ही तुमच्या बापासारखे. असं असं. हा हा
इकडं. रुमा,
बोला तरी
हा.
मी तुला का बोलवलं?
का
मी तुला काय सांगणार आहे?
असं का?
तुझं माझं लग्न झालं बरेच वर्ष झाले, नाही नाही ते आपण प्रयत्न केले, दगड नाही तेवढे देव पूजले, दवाखाना केला, पण आपल्याला संतती होत नाही.
हो.
सारखा मी नाराज असतो.
अहो धनी, कसे बोलतात ते काय आपल्या हातात आहे का? देवाने द्यायचं ना आपण घ्यायचं.
ओ देवाने जायचं आपण घ्यायचं, आपण काय अंधारात चुईबुई नाही करायचं. काय बाई, इतके वर्ष झाले तुमच्या लग्नाला तरी तुमचं पोट पाणी पिकलंच नाही,
ए, ती काय डांगरवाडी का पिकायला?
डांगरवाडी का ते?
मुलबाळ झालं नाही. तुम्हाला मुलगा होईल, मुलगा होईल म्हणजे होईल, शंभर टक्के मी गॅरंटी देतो.
नाही, तुला एक विचारू का?
हा
तुला तोंड किती आहे? तोंड एकच आहे.
एकच आहे. हा कसं
पाच कसं आहे ते? पाच मिनिटात लगेच बदलून जात.
आता त्याच्यात काय बदल झालं?
आता एवढ्यात बोलला होता मला की तुम्हाला मुलबाळ होणार नाही, आणि आता रुमावतीला म्हणतो की तुम्हाला मुलगा होईल.
हा, मला मला आठवण आली, माझी आत्या आहे ना, माझी फुई, माझी फुई तिकडे राहते, तर तिला वीस वर्षापर्यंत मुलबाळ झालं नाही.
कशाची? हा, आता म्हणजे फुई. हा हा हा,
पण जेव्हा तिने दवा घेतली, उपचार केला, तर तिला मुलगाच झाला.
उपचार केला. हा,
हा, तो का उपचार तुम्ही करा.
आणि तुला तो विलाज माहिती?
हो,
किती हरामखोर माणूस आहे तू.
आता काय झालं?
तुला विलाज माहित असून तुम्हाला सांगितलं नाही. अरे मी लेकरा बाळा करता तरमळून राहिलो, तरफडून राहिलो, आणि तुला विलाज माहित असून तू सांगत नाही.
काय महाराज, लहान थोडी मोठा घात घेणे योग्य नाही.
अरे याच्यात काय लहान तोंड मोठा घास आहे.
आता मला लक्षात आलं ते.
तू माझं भलं करणार आहे, मी का तुझ्यावर नाराज होणार आहे का?
बस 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 बस, पैशाची गरज नाही,
कुठला विलाज आहे सांग. लाखो रुपये खर्च करणार, तो विलाज करणार, पण मला मुलगा झाला पाहिजे.
पैशाची गरज नाही. विना मूल्य दवा देतो तो.
हा,
हा, हाकीम आहे, हाकीम नाही घेत.
पैसे बी घेत नाही. काय विलाज आहे?
बाई, सकाळी उठल्याबरोबर स्नान संध्या झाली, चहा पाणी न घेता, दूध न पिता, कॉफी न पिता माझ्यासोबत गावात चला आणि आपण राम पायऱ्यामध्ये टूप मारून येऊन जाऊ.
हा, अरे तुला काय लाज आहे का रे?
ओ काय झालं?
तुला ते का जर्शी गाय दिसून राहिले का?
मग माझ्या आत्याची काय होती ना, तिलाच मारलं होतं टूप.
तू तू तर म्हणे माझ्या आत्याला मुलबाळ झाला नाही म्हणे.
म्हणजे आत्याची काय होती नाही, तिला झालं नाही, मग दांडा झाला होता तिला. हा
अरे असं बोल, आई साहेबांना म्हणतो का तू ते काय गाय बी आहे का? काही बी बोलतो आणि काही कसं बोलावा?
काय अक्कल आहे का?
तू सांगू तू सांग
लगेच बंद.
अरे लहानपणापासून आपण ड्युटी करतो, आई साहेब आहे आपले.
उपचार. हो हो
लेकरा लेकरासारखं वागवलं तिने तुम्हाला.
वाचता. अरे अर्धा घास त्यांना खाला असेल, अर्धा घास आपल्याला दिला.
मग हा याला म्हणतात
हो
हा
इमानदार माणूस.
माणूस इमानदार.
दिवसभर कुठे का बरोबर फिरेना, पण संध्याकाळी येतो ना, याला म्हणतात इमानदार.
हा असं आहे ते.
हो
आबासाहेब याचं ऐकू नका, गरीबाचं ऐका.
अरे काय ऐकून घ्या, काय टूप मारायचं ऐकून घेऊ?
नाही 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 नाही, टूप नाही काहीच नाही.
हा
हे बा माझ्या वडिलांना पण मला हेच सांगितलं होतं, म्हणे बेटा तुझ्या आईचं माझं ज्या टायमाला लग्न झालं बारा वर्षे तू झाला नाही म्हणे.
म्हणजे हा हो
हा बारा वर्षे झाला नाही. म्हटलं काय केलं? असे तुमच्यासारखे एक शहाणे होते, त्यांना माझ्या वडिलांना सांगितलं, औषध ते घेतलं.
हा तू मायकाकडे तोंड करून बोलत जाय ना भाऊ.
तेव्हा आहे ना वडिलांनी औषध घेतलं तर मन माय गाभण राहील.
हा ओ तुझ्या, अरे ती का बकरी आहे का गाभण राहायला?
मला काय मान काय म्हणतात, हा गरोदर राहिली.
गरोदर राहिली म्हण.
गरोदर राहिली.
असं एक आयुर्वेदिक औषध आहे.
आयुर्वेदिक तुझ्या बापाने विलाज केला म्हणजे दोघं नवरा बायकोनी केला का तुझ्या बापाने फक्त एकट्याने?
हो हो, अहो दोघांनी हे माझ्या वडिलांनी तसं तुम्ही पण करा, मी सांगतो तुम्हाला.
कोणी? बर, म्हणजे मला एकट्यालाच विलाज करा.
एकट्याला हे बघा, सकाळी उठायचं, आंघोळ करायची, देवाचं दर्शन घ्यायचं, ताप आला मला, आणि आपली खायची भेंडी असते का,
बर सांग, काय विलाज, काय विलाज आहे? हा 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 हा
लांबी भेंडी
भेंडी भेंडी हो,
भेंडी ते वावरच्या वावरला आला जातं ते.
मग भेंडी आपली, हा सकाळी ना दररोज पावशेर भेंडी खायची.
आला मी भेंडी. हा पावशेर भेंडी कच्ची कच्ची खायची
हो हा कच्ची भेंडी खायची.
आठ दिवस
हो आठ दिवस कच्ची भेंडी खायची दररोज.
दररोज. आणि त्या भेंडीनं काय होतं?
चिकटपणा येईन ना हो.
चाल काय रे रोमा,
बोला धनी.
तर माझा असा विचार आहे, म्हटलं बरेचसे प्रयत्न करून आपल्याला संतती झाली नाही, पण अजून एक उपाय मला सुचलाय.
कसा?
तो विलास म्हणजे मी चार धाम तीर्थयात्रा करतो, प्रत्येक धामावर जाऊन यज्ञ होम करतो, दान धर्म करतो, तपस्या करतो. म्हणजे कुठल्या तरी देवाला माझी दया येणार आणि माझ्या पदरात मुलाचे किंवा मुलीचं दान देणार. तर तुझी परवानगी आहे किंवा नाही?
अहो धनी, माझी परवानगी राहणार, पण तुम्ही पहिले चहा घ्या, नंतर मग जा.
परवानगी आहे? चहा पाजते कर मग चहा.
तुम्ही असे कार घरी जाता मला सोडून, जाता मला सोडून तुम्ही असे हरगडी जाता मला सजना जाता मला सोडून.